अ, सुप्रिया ताई जी को बात करनी है आपसे.
किसी के मैयत पे, किसी के जना किसी के जनाजे पे.
हॅलो,
हम्म,
नमस्कार. नाही नाही, मी आत्ता बीडमध्ये आहे आणि तिथे ती जी मुंडेंची जी केस आहे, हा, महादेव मुंडेंची, मी त्यांच्या बायकोबरोबर बसले आता. तर त्यांची एवढीच विनंती होती की जवळपास वीस बावीस दिवस झालेत, काही झालं नाही आहे मुवमेंट. आपल्याला याची पुढे काही माहिती आहे का? हं, हं,
वो तो हो ही है ना सच्चाई, मैं करता हूँ.
हं, हं, हं. त्यांची एकच विनंती होती की अ, त्यां आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आहे वाटतं, डी वाय एस पी, करेक्ट? नाव काय तुम्ही म्हण
हम्म, चोरमुले सर.
चोरमोरे.
चोर
चोर मने.
चोरमोरे.
चोरमारे, करेक्ट?
चोरमोरे.
चोरमोरे, हां.
त्यांनी पंचनामा त्यांनीच केलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी पंचनामा आधी केला होता, त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत. हं. अच्छा. हां. I C. हं, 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 हं. ह्यांना हे प्रोसिजर आणि प्रोसेस सगळं कोण समजून सांगेल फॅमिलीला? अच्छा. हं. ओके. ओके. हं, हं. Correct, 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 correct. No, no, can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that? Okay. Okay. कुछ नॉन. ओके. एक मिनिट हां, let me just reassure.
एस पींचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालतायत आणि ते म्हणतायत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि तसं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती देत राहतील रेग्यु रेग्युलरली. मला असं वाटतं if you reassure the family at certain intervals, they will also feel reassured ना, उनको ठीक लगेगा कि एक महीने में एक बार अगर आप बुला ले और उनको समझा दे कि क्या क्या हुआ है, progress. I think they are looking for progress and rightfully यार. Yeah, if you could kindly do that. Okay, okay. Yeah, please, कि अगर इनको उन पे उनको मतलब लग रहा है, तो अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे तो उनको लगेगा कि कोई कर रहा है. Please, that's very very kind of you. Yeah, thank you, thank you. ते म्हणले ते स्वतःच बोलत राहतील तुमच्याशी, ते तुम्हाला रेग्युलरली माहिती देत असतील. ते म्हणते ते करतायत प्रयत्न. मी कोणीतरी माणूस पण जेलमधून कोणाला तरी बोलवून प्रश्न विचारले का
कसबे म्हणून होता, त्याला कस्टडीत घेतलं होतं.
कस्टडीत घेतलं होतं, त्याला पण क्वेश्चनिंग केलं.
कसबे त्याला विचारलं, ते काही नाही म्हणले. त्याला जेलमधून दुसऱ्या वॉरंटमध्ये घेतलं होतं म्हणले. ते तुम्ही येणार आहेत म्हणून माहिती झाल्यावर काल माहिती दिली आपल्या संध्याकाळी त्यांनी सहा वाजता.
हम्म, म्हणाले मला
तुम्ही काय करा, ज्याच्या ज्याच्यावरती संशय आहे तुम्हाला सगळ्यांचे नाव, हा नाव
त्यांचे नावं दिले, नावं दिले,
तुम्ही नावं दिली आहेत ना?
दिलेत ना?
एस पीला नावं दिले.
तुम्ही एक एनवलपमध्ये नावं लिहून ताईंना द्या, मग ताईंकडनं आम्ही काय करायचं ते करू.
हम्म.
बंद पाकिटात द्या.
मग मग बाकी आम्ही आम्ही करतो काय करायचं.
चला, मी दोन मिनिटं त्यांच्या बायकोशी बोलते, तोपर्यंत तुम्ही जा.
हो हा, ठीक आहे, आम्ही खाली.
हा, तुम्ही दोन मिनिटं पुरुष थांबा खाली. बरे आहात ना ताई? दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं जरा.